श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आजचा दिवस तुमचा खूप खूप आनंदात जावो, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत ही त्यांच्या चरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका आणि अजूनही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओ यूट्यूबवर येतील सगळ्यात आधी ते तुम्हाला पाहायला मिळतील. चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. अत्यंत महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांसोबत मी शेअर करणार आहे. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये चुकूनही कुठल्या गोष्टी आणू नयेत, अमावस्येला काय करावे, काय करणं टाळावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. प्रत्येक मराठी महिन्यात अमावस्या येते. मराठी महिन्याच्या वद्य पक्षातील 15वी तिथी अमावस्या मानली जाते. ज्या दिवशी पृथ्वीवरून चंद्राचा प्रकाशित भाग न दिसता अप्रकाशित भाग दिसतो ती तिथी अमावस्या असते. आज 28 जानेवारी 2025 पौष महिन्यातील अमावस्या आज संध्याकाळी चालू होते आहे. याला मौनी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. या दिवशी स्नान दान करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. अमावस्या ही तिथी पूर्वजांना समर्पित आहे हे आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर बघा, पितृतर्पण ह्या दिवशी केल्याने पितरांच्या आत्म्याला मोक्षप्राप्ती होते. मौनी अमावस्येच्या दिवशी पूर्वज आपल्या वंशजांना भेटण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि अशा वेळी त्यांच्या नावाने केलेले दान माणसाला अनेक पटींनी लाभ देत असते. या दिवशी पितरांच्या नावाने काहीतरी दानधर्म आपण केला पाहिजे, तर्पण देखील केलं पाहिजे. यामुळे तुम्हाला पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळतो आणि जीही कुटुंबावर संकट येणार असतील ती संकटं दूर राहतात. ब्राह्मणाला तसेच गरीब व्यक्तींना अन्नदान केल्याने देखील आपले पितर प्रसन्न होतात. म्हणून अमावस्येच्या दिवशी काही का होईना थोडा तरी दानधर्म तुमच्या हातून हा घडलाच पाहिजे. यामुळे तुमचे पितर तुमच्यावर प्रसन्न होऊन त्यांचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर राहतात. अमावस्येच्या दिवशी अशा काही वस्तू आहेत ज्या आपण खरेदी करू नयेत आणि अशा काही गोष्टी आहेत आपण त्या करू नये. म्हणजेच थोडक्यात काय, तर या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दलची माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. या दिवशी आपल्याला घरामध्ये चुकूनही पुढील या वस्तू आणायच्या नाही आहेत, कारण याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. झाडू किंवा केरसुणी. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू वा केरसुणी सर्रास वापरली जाते. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीही आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचे वाहन आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. मात्र अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू वा केरसुनी चुकूनही आणू नये. असे केल्यास माता लक्ष्मी नाराज होते आणि तिचे वाईट परिणाम, नकारात्मक परिणाम आपल्या जीवनात आपल्याला भोगावे लागतात. अमावस्येच्या दिवशी कणिक, धान्य आणू नये असे मानले जाते. धनधान्य याचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही, तर ते धान्य पितरांना समर्पित होते. अमावस्येला पितरांचे श्राद्धविधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत अजिबात आणू नका. अमावस्येच्या आधी किंवा अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही आणले तर चालू शकतं. पूजेचे साहित्याची खरेदी अमावस्येच्या दिवशी अजिबात करू नका. अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपण ऐकलेल्या आहेत, त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य म्हणजेच पूजेचे साहित्य खरेदी करू नये. असे केल्यास आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते. तुम्ही हे साहित्य आदल्या दिवशीच खरेदी करू शकता. अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा केली जाते, त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य अशा गोष्टींची खरेदी करू नये. या गोष्टींचे सेवन देखील करू नये, कारण आरोग्याच्या दृष्टीने ते चांगले तर नाहीच, पण आध्यात्मिक दृष्टिकोनातून ते अशुभ मानले जाते. यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कार्याची पुण्य आपल्याला मिळत नाही. अमावस्येच्या दिवशी तेलाची खरेदी करू नये, ते अशुभ मानले जाते आणि त्याचसोबत आपल्या अंगाला तेलाने देखील मालिश करू नये, याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्ध विधी उरकण्यात येतो. तसंच अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला सूर्याचे संक्रमण होते. सूर्यसंक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणांसाठी तेलाने मालिश या दिवशी करू नये. अमावस्या तिथीला वाईट शक्तींचा प्रभाव अधिक असतो, म्हणजे नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असल्यामुळे आपल्या शरीराला तेलाने मालिश देखील करणे अशुभ मानले जाते या दिवशी. अमावस्येच्या दिवशी स्नान, दान, जप करण्याला विशेष महत्त्व आहे. तुमच्या जवळपास नदी, तलाव असेल तिकडे जाऊन तुम्ही या दिवशी स्नान करा. आपल्या पितरांच्या नावाने थोडं का होईना या दिवशी दान करा, याला विशेष असे महत्त्व आहे. गाय, कुत्रा, कावळा यांना आजच्या दिवशी घास खाऊ घाला, यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. नदीमध्ये स्नान करणं शक्य नसेल तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून त्या पाण्याने स्नान नक्कीच करावं. या दिवशी सूर्यनारायणाला देखील पाण्याने अर्घ्य द्यावं. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री घरामध्ये क्लेश अजिबात करू नये, वाद घालू नये. पती पत्नींमध्ये बऱ्याचदा बघा जमत नाही घरामध्ये, तर वादविवाद छोट्या छोट्या गोष्टींवरून होत असतात. तर पहा, अमावस्या, पौर्णिमा या अशा तिथी आहेत, या दिवशी आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न ठेवावं. जर आपल्या घरात वादविवाद झाले तर आपल्याला पितरांची जी कृपा असते ती मिळत नाही आणि आपण जी ही पूजापाठ केलेलं असतं त्याचं फळ देखील त्या दिवशी मिळत नाही. वादविवादामुळे घरातील वातावरणही बिघडते आणि तुम्ही मानसिकदृष्ट्या अस्वस्थ राहतात. त्यामुळे असे मानले जाते की अशा घरामध्ये लक्ष्मीचा देखील कधीच वास राहत नाही. त्यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या, आर्थिक अडचणी देखील नेहमीच येत राहतात. अमावस्येच्या दिवशी एखादा गरीब व्यक्ती किंवा भिकारी तुमच्या दारामध्ये आला असेल तर त्याचा अपमान अजिबात करू नका. तुमच्याकडून जेवढं शक्य असेल तुमच्या आईपतीप्रमाणे त्याला मदत, त्याला दान नक्कीच करा. जर तुम्ही त्याचा अपमान केला तर याचा परिणाम तुम्हाला होऊ शकतो. शनी तुम्हाला त्रास देऊ शकतो, राहू केतू देखील तुमच्यावर प्रभाव टाकू शकतो वाईट. अमावस्येच्या दिवशी लांबचे प्रवास टाळा. जर तुम्ही जायचा विचार करत असाल तर ते विचार मनातून काढून टाका. धार्मिक श्रद्धेनुसार असं केल्यास तुम्ही अडचणीमध्ये येऊ शकतात. नको असलेले अडथळे देखील तुमच्या मार्गामध्ये नक्कीच येतील. अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांची, आपल्या पितरांची पूजा नक्कीच करावी, जेणेकरून ते आनंदी होऊन आपल्याला आनंदी जीवनाचा आशीर्वाद देतील. पूर्वज सुखी असतात तेव्हा त्यांच्या वंशजाचे जीवन देखील सुखी राहते आणि कुटुंबात देखील सुख शांती नांदते. पूर्वज नाराज असतील तर त्यांचे वंशज दुःखी जीवन जगत असतात. म्हणून अमावस्येच्या दिवशी थोडं का होईना आपल्या पूर्वजांच्या नावाने गरीब व्यक्तीला दान नक्कीच करा. अमावस्येच्या दिवशी स्नान केल्यानंतर पूर्वजांचं स्मरण करून जल अर्पण करायला विसरू नका. या दिवशी संध्याकाळी 6 ते 7 या दरम्यान दिवे लागणीनंतर कणकेचा एक मोठा दिवा तयार करून त्यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकून चौमुखी म्हणजे 4 वाती ठेवून त्या 4 वाती प्रज्वलित करायच्या आहेत. याला चौमुखी दिवा म्हणतात. आपल्या पितरांचं स्मरण करून दिवा प्रज्वलित करून दिव्याला नमस्कार करावा. असे केल्यामुळे तुमचे जे पितर आहेत त्यांची जी वाट आहे, त्यांचा जो मार्ग आहे अंधारमय, तो प्रकाशमय होईल आणि पितर प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील. आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Asmita's kitchen and Lifestyle ला सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा. आजचा व्हिडिओ आपण सगळ्यांनी वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार.